जहाज बांधणी करायची होती आणि त्याच्यासाठी लागणारं सागवान भारतात आहे, त्याच्यासाठी ते इथे मसाल्याच्या व्यापारासाठी आले, सागवान तोडण्यासाठी आले. आणि मला कधी कधी असं वाटतं एवढं लुटून पण आम्ही समृद्ध का? त्याचं कारण आहे की आम्ही एवढे समृद्ध आहोत की एवढी लूट करून पण आम्ही समृद्ध आहोत. म्हणजे काल मला देसाई सरने एक निरोप पाठवलाय की न्यूयॉर्कमध्ये अमूलचं दूध विकायला सुरुवात झाली. म्हणजे ज्या अमेरिकेने आपलं दूध नाकारलं होतं, ज्यांचे एफडीएचे नियम सगळ्यात कठीण असतात, आज आपल्या देशातनं अमूलचं दूध केवळ भारत दूध पित नाहीये अमूलचं, तर अमेरिकेच्याही लोकांना वाटतंय की भारतातलं दूध पिलं पाहिजे. मला तुमच्या सगळ्या लोकांना एक प्रश्न हा विचारायचा आहे. मी आता येताना तुमच्याकडे पाईपलाईन पडलेला बघितलंय, तुमच्याकडे धरणाचं पाणी येणार आहे, तुम्ही त्याचं काही प्लॅनिंग केलंय का की पुन्हा शिकून बाबल्या सावंत मुंबईला जाणार आहे आणि लालबागला थांबणार आहे आणि बदलापूरला जाऊन थांबणार आहे? हा खरा प्रश्न आहे आणि हा प्रश्नच विचारण्यासाठी मी आलोय. म्हणजे आम्हाला खरंच असं वाटतंय का, इथे दापोली कृषी विद्यापीठाचे लोक आहेत, की आम्हाला खरंच वाटतंय का की आमच्या गावातला माणूस शिकेल आणि इथे शेती करेल, आमच्या गावातला माणूस इथे शिकेल आणि कोंबडी पालन करेल? मला खूप चांगलं वाटलं की वयाच्या बहात्तराव्या वर्षी कोणाला तरी कोंबडी पाळावीशी वाटतंय. हा ना कोकणाचा शुभ संकेत आहे. फक्त तुमचे कोंबे ओवाळणीसाठी सावता आणि परवाने वापरू नयेत, बाकी सगळं चालू आहे. नाहीतर आम्ही कोंबा विकत घ्यायला कधी जातो तर ओवाळणीसाठी जेव्हा लागतो तेव्हा. आणि मला असं वाटतं जो गाव ओवाळणीसाठी कोंबे वापरतो तो गाव विकासाच्या प्रक्रियेमध्ये कधीच पुढे जात नाही. म्हणजे मी एकदा माझ्या बाबांना विचारलं होतं, बाबा या समाजात पुढे कोण जाईल? तेव्हा बाबा म्हणाले होते, प्रसाद गळ्यात सोन्याची चेन नसली तरी चालेल, हातात अंगठ्या नसल्या तरी चालतील, रोज रात्री वाचल्याशिवाय फक्त झोपू नको, हे जेव्हा तू करशील तेव्हा तुम्ही पुढे जाल. मला असं वाटतं आपल्या गावामध्ये हे वातावरण कसं निर्माण करता येईल त्याचा प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे तुम्ही प्रयत्न करता, तुमचा प्रयत्न हा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचा आहे, म्हणजे वस्तू निर्माण करण्याचा आहे. म्हणजे वस्तू निर्माण करण्यातून माणूस नाही निर्माण होत, माणूस निर्माण करण्यासाठी काहीतरी वेगळं करावं लागतं. सर, तुम्ही मला जेव्हा फोन केला तेव्हा मी तुम्हाला प्रश्न पहिला प्रश्न विचारला होता, पेट्रोल खर्च देणार का? कारण लोकांना भाषण ऐकायला ना बरं वाटतं. मी सरना सांगितलं होतं, सर म्हटलं दहा रुपये किलोमीटर, कारण माझा अनुभव असा बनसोडे सर, हे पैसे सांगितले ना निम्मे लोक सांगतात डॉक्टर नको, आम्ही दुसरं कोणतरी बघतो. <laughs> बरोबर आहे, कारण त्यांना असं वाटतं की गाडी चालतली. मी त्याला सांगतो गाडी चालण्यासाठी पेट्रोल लागणार, अक्कल म्हटलं फुकट. आणि गेली पंचवीस वर्ष मी जो काही अभ्यास केलाय, मलाही पीसीबी मध्ये मार्क सांगत नाही, पण मला बायोलॉजीमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के मार्क होते. माझं अख्खं बायोलॉजीचं पुस्तक पाठ होतं. आणि मी जेव्हा लातूरचा भूकंप बघितला आणि मी डॉक्टर अशोक कुकडेंना जेव्हा बघितलं, गोल्ड मेडलिस्ट मनुष्य, बीजे मेडिकलला शिकला, आणि लातूरमध्ये जाऊन विवेकानंद हॉस्पिटल सुरू केलं. तुम्ही काहीतरी लातूरला जर गेला तर विवेकानंद हॉस्पिटल बघा. आज तिथे ओपन हार्ट सर्जरीपासून ब्रेन सर्जरीपासून सगळं होतं. आणि त्यांचा एक डॉक्टर, डॉक्टर अलुरकर म्हणून, ते पैसे कमी पडत होते म्हणून ते होते ॲनेस्थेसियावाले. ते म्हणाले मी इथे पैसे कमी पडतील म्हणून ते जर्मनीमध्ये गेले. जर्मनीमध्ये जाऊन ॲनेस्थेसियाचं काम केलं आणि तिकडनं ते नियमित मिळणारं मानधन इकडे पाठवत होते. म्हणून विवेकानंद उभं राहिलं. म्हणून मला प्रामाणिकपणे असं वाटतं, लोक काय चर्चा करतात, काय उपचर्चा करतात त्याची अजिबात चिंता करू नका. आणि कोकणी माणसाने जर शंका विचारली नाही तर तो रात्री झोपणार नाही हे लक्षात ठेवा. त्याच्या एकदा त्याने विचारलं ना काय चालला काय हिशोब देऊक नाही असं दळवी तुम्हाला त्याने विचारलं ना बाजारात, तो रात्री बाम लावून झोपायला मोकळा. आणि त्याला तुम्ही हे नका विचारू तू किती पैसे दिलंस, तो सांगाल पैसे जरी नाही दिलंय तरी तुका आता जा काय विचारलंय की नाही त्याने माका झोप चांगली लागते. त्याच्यामुळे गावात पाच दहा लोक असे असणार त्यांना शांत झोपण्यासाठी मदत करा, त्यांच्या प्रश्नांची उत्तर देत जा. आम्ही आमच्या भगीरथमध्ये असं करतो, आमचं ऑडिट झालं की साधारण भावईच्या देवळात नेऊन भावईच्या चरणी आम्ही अर्पण करतो. तेव्हा मला शिवाघाडीने एकदा विचारलं होतं, आमच्या गावात होतो मानकरी, पाचवी सहावी पर्यंत शिकलेला, पण हे मानकरी लोक खूप हुशार असतात, त्यांना पाषाणाला काय गारण घालायचं ते मला समजणार नाही, पण त्या घाडियाला बरोबर समजतं. एम एच झिरो चार म्हणजे काय, एम एच झिरो सहा म्हणजे काय, आणि ही गाडी साधारण खुयसून इल्लेली असा आणि हो साधारण किती रुपये ठेवू शकता. आणि पहिल्याच खेपेक लग्नाला आलाय, चौथ्या खेपेत आलाय, तरी पण पोरग्या दिसणार नाही, मग घाडीना गारणा बदलतो. बरोबर आहे. मागच्या खेपेक इल्लो, या खेपेक इल्लो, पुढच्या खेपेक दोघांचे तीन होते की पाचशेचे हजार होतात. त्या घाडियाने मला एकदा विचारलं होतं, डॉक्टर साधारण ह्या सगळा काम करताना तुमका सुट्टा काय? हा सुट्टा काय? म्हटलं कायच नाही. ते म्हटलं कायच नाही असं म्हणाले, शक्यच नाही. बेंबीच्या देठापासून म्हणाले बोलतात, जिल्ह्यात सगळीकडे फिरतात, तुमचं नाव लोका घेतात आणि सुटणार नाही असं काय शक्य असा? म्हटलं खराच नाही. ते म्हणाले असा कसा, काहीतरी असताना. मी घाडीना म्हटलं होतं, घाडी रात्रीची शांत झोप आणि दळवी साहेब रात्रीची शांत झोप याच्या पलीकडे आणखीन जगात कुठचं सुख नाही. आणि गोठ्यामध्ये दूध काढत असताना गाईच्या वासराने चाटणं याच्यासारखा आणखीन कुठचा सत्कार नाही. प्रश्न हा आहे, तुम्ही कणकवलीच्या बाजारामध्ये तुमच्या गावात नळ पाण्यातनं जेव्हा धरणाचं पाणी येईल तेव्हा किमान कणकवली पेडो तरी तुम्ही दूध तयार करू शकाल का? तो संकल्प करा. तो जर संकल्प केलात नाही तर पटेल आणि शहा येऊन कळसुली जमिनी घेतील, जीपीएस वर लोकलाइज होईल, दिल्लीतले व्यवहार होतील, सावता परबाला दळवीला समजणार पण नाही धंदा कुठे गेला आणि आम्ही कसे भिकारी लागलो. हे दोडामार्गमध्ये झालं, हे कुडाळमध्ये झालं, आणि जिथे जिथे धरणं होतात तिथे तिथे हेच होतं. म्हणजे धरणाचं ॲलोकेशन झाल्यानंतर जमिनी घ्यायला लोक सुरुवात करतात.
त्या बाबतीत सावध राहा, एवढंच मी तुम्हाला विनंती करतो. त्याच्यासाठी शाळेत काय शिकवलं पाहिजे? म्हणजे काल माझी मुलगी मला विचारत होती, काल माझा मुलगा त्याने बीएससी ॲग्रिकल्चर केलंय. मी त्याला विचारलं होतं, अवधूत तू बीएससी ॲग्रिकल्चर करून काय करणार? तर म्हणाला बाबा गोठा करणार. मी म्हटलं किती गाईचा? ते म्हणाले आईला दवाखान्यातनं जेवढे पैसे मिळतात ना त्याच्या दुप्पट मिळतील एवढ्या म्हणाल्या म्हशी पाळणार. आणि त्याने गणिताच्या परिभाषेत मला ते करून दाखवलं. काल तो गेला होता कोल्हापूरला दोन गोठे बघण्यासाठी. आणि माझी मानसी मुलगी आहे, तिने विचारलं, अरे अवधूत, ही जी चाळीस लिटर दूध जी गाय दूध देते तिला दूध द्यायला किती वेळ लागतो? म्हणजे तीन लिटर जी गाय दूध देते त्या गाईला सात मिनिटं लागतात. म्हणजे तिचं गणित असं होतं गणिताच्या परिभाषेमध्ये, तीन लिटरला जर सात मिनिटं तर पस्तीस लिटरला किती, असं तिचं गणित होतं. तेव्हा मी त्याला गमतीत म्हटलं, मानसी हे गणित ना म्हटलं पदार्थ विज्ञान समजल्याशिवाय येणार नाही. म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल पदार्थ विज्ञान म्हणून तुमचा डायमीटर जर समजा एक सेंटीमीटर असेल पाईपचा आणि तो डायमीटर जर दोन सेंटीमीटर जर झाला तर पाण्याचा फ्लो जो आहे तो दुप्पट होत नाही, तो सिक्स्टीन टाइम हायर होतो. त्याच्यामुळे वर जेव्हा गाईच्या सडामध्ये प्रेशर खूप आहे तेव्हा दूध काढणं ही गाईची गरज असते. जेव्हा दोन ते तीन लिटर गाय दूध देते तेव्हा बाबल्या सावताची गरज असते दूध काढणं. त्याच्यामुळे ती लाथा, त्याच्यामुळे ती आडी घाल, त्याच्यामुळे ती दृष्ट लागली. म्हणून मला कधी कधी वाटतं या शाळेतल्या एखाद्या विद्यार्थ्याने असं ठरवावं, धरणाचं पाणी येईल, मी तुमची बाजूची विहिरी बघून आलोय, कोरडी पडली, मी तुम्हाला विनंती करेन ह्या छपराचं पाणी या वर्षी किमान त्या विहिरीत जिरेल असं बघा. ह्या छपराचं पाणी आम्ही भगीरथमध्ये हा प्रयोग करून बघितलाय. म्हणजे डॉक्टर जसं सलाईन लावतात ना तसं भूपृष्ठाला सलाईन लावावं लागतं. म्हणजे विहिरी खोल करण्यापेक्षा ह्या छपराचं, मी आता बघून आलोय विहीर तुमची, मी ना आजूबाजूला सगळीकडे फिरून आलोय, कारण तुमचा परिसर खूप वृक्ष आहे, अजून नंदनवन झालेलं नाही. मी गेलो होतो रयत शिक्षण संस्थेमध्ये, साखरप्याला ते हायस्कूल आहे. आम्हाला एका देणगीदाराने दहा लाख रुपये दिले होते. मला म्हणाला प्रसाद जा आणि दोन हायस्कूल शोधून ये. मी म्हटलं काय शोधू? ते म्हणाले माझी आजी म्हणाले साखरप्यात कुठेतरी शिकली होती आणि तिनं म्हणाले साडेआठ लाख रुपये दिले. त्यांनी सांगितलं ते साखरप्यात जाऊन खर्च करायचे. मी साखरप्याच्या रयत शिक्षण संस्थेत गेलो होतो. त्यांनी मला विचारलं होतं डॉक्टर किती वाजता याल? म्हटलं सकाळी सहा वाजता सांगितलं तर सहा वाजता. त्यांना वाटलं मी गंमत करतोय. ते म्हणाले या सहा वाजता. आनंद सर, मी सहा वाजता साखरप्यात पोचलो होतो, चार वाजता घरून निघालो होतो. आणि असं जेव्हा तुम्ही फिरता ना तेव्हाच समाज तुमच्यावर विश्वास ठेवतो, अन्यथा विश्वास ठेवत नाही. तसे फिरा, लोकांकडे मागा. मी तुम्हाला आणखीन एक विनंती करेन, एखाद्याने शंभर जरी दिले ना तरी ते घ्या, शंभर दिले तरी घ्या, एक रुपया दिला तरी घ्या. ते काल एकाने आम्हाला एक लाखाची देणगी दिली आणि तो म्हणाला मी पहिल्यांदा टेस्ट मेल म्हणून तुला एक रुपया पाठवतो.
<laughs> बरोबर आहे. आम्ही त्याला दोन पावत्या पाठवल्यात, एक एक रुपयाची आणि एक एक लाखाची आहे. मला असं वाटतं ऑडिटमध्ये ना हे अपेक्षित असतं. ऑडिटमध्ये एक लाख एक लाख एक नाही तर एक रुपयाची एंट्री वेगळी आणि एक लाखाची एंट्री वेगळी, हे करा. आणि मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, तुम्ही जे स्वप्न बघतात आणि मी मगापासून तुमची सगळ्यांची भाषण ऐकतोय. मनीष दळवी ना माझा मित्र आहे. मी एकदा दळवीला विचारलं तर हे दळवी म्हणजे काय? ते म्हणाले दळवी म्हणजे शिवाजी महाराजांचा दलपती आहे म्हणाले. म्हणजे आम्ही शिवाजी महाराजांच्या सैन्याचे लीडर आहोत म्हणून ते दळवी आहेत. आणि आम्ही म्हणाले शक्यतो कोणाचं ऐकणार नाही, त्याच्यात तुम्ही मगापासून त्या मनात माझं चांगलंच ऐकतात असं माझ्या लक्षात आलं, बरोबर आहे. पण भविष्य कुठे जाणार आहे तर भविष्यामध्ये सॉफ्टवेअरची गरज कमी होणार आहे, भविष्यामध्ये टेक्निकल गरज वाढणार आहे. म्हणजे मगाशी जे सावंत सर म्हणत होते, ॲग्रिकल्चरचे माझे मित्र म्हणत होते, कोणतरी एशियन पेंटवाला काहीतरी म्हणत होता, हे सगळे जे काय म्हणतायत ना, भविष्यामध्ये तंत्र महत्वाचं ठरणार आहे. आणि आत्ताची शिक्षण पद्धती जी आहे ती मंत्र शिकवते, ते तंत्र शिकवत नाहीये. बेरोजगारीचं कारण आम्हाला मंत्र माहीत आहे, आम्हाला तंत्र माहीत नाही. म्हणजे आम्हाला ते तंत्र समजलं पाहिजे. ते कोणीतरी मगाशी आपल्याकडे कोकणात ना बरेचदा असं म्हणतात, मेल्याचे आटे सटकले, जरा ढिले असत, ते घट करू गए, हे म्हणजे तंत्र आहे. आता आपल्याकडे आटे सटकणं हा प्रकार सर सांगलीवाले तुम्हाला हा माहीत नसेल शब्द, पण आपल्याकडे साधारण चार आणे पडलेत, आठ आणे पडलेत, आटे सटकलेत. मला असं वाटलं हे आटे सटकतात म्हणजे काय, म्हणजे नक्की तुम्ही जेव्हा तो बोल्ट जेव्हा लावता तेव्हा किती प्रेशर लावावं लागतं, तो बोल्ट उलटा फिरवण्यासाठी किती प्रेशर लावावं लागतं. मगाशी माझे ॲग्रिकल्चरचे सर असं म्हणत होते, दळवी सर, की जर ठिबक संच मी जेव्हा सुरू केला आणि माझ्या माझ्या माडाची गरज एका दिवसाला साठ लिटर पाणी ही जर असेल तर साठ लिटर डिस्चार्ज होण्यासाठी ठिबकचाही प्रेशर रेट किती पाहिजे. आम्ही वारंगाची तुळसुली नावाच्या शाळेमध्ये सर त्या दिवशी गेले होते, आम्ही त्यांच्याकडे शंभर माड आहेत आणि मी त्यांचे माड बघितल्यानंतर म्हटलं, गुरुजी ह्या माडाच्या मुळात कोण मुतला? कोकणी माणसाला ना एवढं स्पष्ट दळवी साहेब विचारावं लागतं. ते म्हणाले आतापर्यंत कोणीच नाही. म्हटलं अडचण, आम्ही त्यांना ना साठ हजार रुपये खर्च करून जैनचं ठिबक बसवून दिलंय आणि म्हटलंय रोज माडाक पाणी लावा, ते माड धरान देत. मुख्याध्यापकाच्या बंगल्याच्या समोर माड असतो, तो लागतो आणि शाळेचा लागत नाही, कारण काय? म्हणून मला असं वाटतं की माझ्या दारातला माड जसा लागलाय तसा माझ्या शाळेतला माड लागला पाहिजे. आम्ही त्या शाळेला करून दिलं. त्या पिऊनला म्हटलं तू रोज म्हटलं पाणी सुरू कर, आणि तो पाणी सुरू करतोय. माझी कल्पना अशी की माध्यान्ह आहारामध्ये नारळ जर आला तर कोकणी मनुष्य जरा जास्त जेवतो, सरकार नारळाचे पैसे देत नाही, सरकार मीठ आणि मसाला ह्याचे पैसे देतं. म्हणजे मला कधी कधी असं वाटतं सरकारला मीठ मसाला आणि चुना ह्याच्यासाठी आहे की काय, म्हणजे ह्या तीन गोष्टी सरकार देतं. सादिलचं अनुदान बंद, पूर्वी सादिलचं अनुदान होतं, आता सादिलचं अनुदान बंद झालंय.
मी तुम्हाला आणखीन एक धोक्याची सूचना देऊ, आयबीटीवर काहीतरी नंतर बोलेन. सगळ्यात मोठी धोक्याची सूचना ही आहे, तुम्ही आणि मी जर जागे झालो नाही आणि ह्या शाळा जर जिवंत ठेवल्या नाहीत तर पोद्दार इंटरनॅशनल तुमच्या गावात येऊन काहीतरी गाडी लावून सिक्स सीटरने जशी पोरं नेतात ना तसे सगळे पोरं पर्सिन सारखी न्यायला सुरुवात करतील, मासेमारी करतात तशी. कारण that is a business. आपल्यासाठी हा बिझनेस नाही, आमच्यासाठी कमिटमेंट आहे. मी त्या दिवशी पोद्दारची फी विचारली होती. पहिलीच्या मुलाची फी साठ हजार रुपये. तुम्हाला मला परवडणार आहे? तुमच्या गावातल्या काही लोकांना परवडेल, सगळ्यांना परवडणार आहे? आणि गावातला धनगर, गावातला दलित, गावातला चर्मकार समाजाचा हा मुलगा जर शिकला पाहिजे तर मला असं वाटतं तुमचं आणि माझं ते काम नाही ही शाळा जिवंत ठेवणं, नाहीतर त्यांनी जायचं कुठे? मी तुम्हाला मोकळेपणाने सांगू, ते जर शिकले नाही तर उद्या दारात येऊन दरोडा घालायला जर उभे राहिले तर जबाबदार तुम्ही आणि मी आहोत, लक्षात ठेवा. कारण आम्ही त्यांना शिकवलं नाही. त्याच्यात त्यांना शिकवलं पाहिजे. पारधी शिकला पाहिजे, बैरागी शिकला पाहिजे, भिल्ल शिकला पाहिजे. मला असं वाटतं हे सगळे शिकले पाहिजेत. आणि आणखीन मोकळेपणाने सांगू, आपल्या देशातल्या भट आणि बामणांची अक्कल ना संपत आली. दळवी साहेब, मी त्या कम्युनिटीचा आहे म्हणून मी तुम्हाला सांगतो, आमची अक्कल याच्या पलीकडे नाही चालणार. आम्ही ऑलरेडी खूप शिकलोत. आमच्या बोरला तेवढं आता पाणी येत नाहीये, ड्राय बोर होत आहेत. हे मला माहिती आहे, दोन दोन कोटी रुपये खर्च करून आपल्या जिल्ह्यातले डॉक्टर लोक लातूरला नेऊन मुलाला ठेवतायत का? त्याला नीट परीक्षा पास झाली पाहिजे म्हणून. पण पोरगा नीट क्रॅक करत नाहीये. पण बीडच्या झोपडपट्टीतला ज्याचे वडील नाहीत, आई नाही, तो मुलगा एमबीबीएस ला ऍडमिशन घेतोय बीडच्या मेडिकल कॉलेजला. आपल्याला विसरून जाता का म्हणे. मला असं वाटतं तुम्ही हळूहळू असा एक फंड निर्माण केला पाहिजे असं मला वाटतं. गावातला गरीब मुलगा जेव्हा शिक्षणासाठी अडेल तेव्हा त्याला सांगता आलं पाहिजे, शिक, पैसे मी देते, चिंता करू नको, माझ्याकडे असत पैसे. आणि देवळं नाही बांधली तरी चालतील, शाळा चांगला करायचा प्रयत्न करा. मठ नाही झाले तरी चालतील, शाळा बांधायचा प्रयत्न करा. आणि हेच मनुष्य जो अकरा बारा वर्षापूर्वी बोलत होता, काल त्याचा कोर्टाने निकाल दिलाय. दोन लोकांना जन्मठेपेची शिक्षा झाली. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन, तुम्हाला सगळ्यांना माहित असेल, त्या माणसाचं नाव आहे दाभोलकर. दाभोलकरना मी बघितलंय. दाभोलकर आमच्या मेडिकल कॉलेजला यायचे आणि दाभोलकर असं म्हणाले होते, समाज जेव्हा विज्ञान विचार करायला सुरुवात करेल तेव्हा समाज पुढे जाईल. आपण धार्मिक विचार खूप करतो, म्हणजे बारा पाचचं सगळं गणित आम्हाला माहिती आहे. दळवी साहेब मोकळेपणाने सांगू, हे असं भाषण करण्यापेक्षा आत्ता जर इथे घुमायला सुरुवात केली ना, हु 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 करून, आणि संध्याकाळपर्यंत सांगा डॉक्टरी लॉ घुमता, तुमच्या लक्षात येईल हो, इथे लाईन लावावी लागेल. तीन पोलीस डिपार्टमेंटचे लोक आहेत, तुमचं काम वाढेल कायदा आणि सुव्यवस्थेचं. पण मला असं वाटतं कोणीतरी बोलणार आहे म्हणून ऐकण्याची आपली क्षमता नाही, कारण आम्ही सगळंच विकून बसलो. आम्ही मत विकलं, आम्ही विचार विकला आणि आम्ही गर्दी जमवली निर्बुद्ध लोकांचं ऐकण्यासाठी. मला असं वाटतं बुद्धिवान लोक काय म्हणतायत ते जमण्यासाठी लोक ज्या दिवशी जमायला लागतील ना तो सोन्याचा दिवस. मी नेदरलँडला जाऊन आलोय, मी विदेशात जाऊन आलोय. एखादं प्राध्यापकाचं व्याख्यान जर असेल तर पंधरा मिनिटं अगोदर हॉल पूर्ण भरलेला असतो आणि तो प्राध्यापक एवढा पोचलेला असतो, हॉल जरी भरलेला नसेल तरी समोर खुर्च्यांसमोर बसून तो बोलतो. मला असं वाटतं तपश्चर्या ह्यालाच म्हणतात. तपश्चर्या याचा अर्थ समोर किती ते नाही, तर समोर कोणी नसताना मला अभ्यास करायचा आहे हे जेव्हा गावातले सर्व लोक जेव्हा ठरवतील तो सोन्याचा दिवस. I B T होण्यासाठी शिकून मला जर कळसुली सोडावं लागत असेल तर मी शिकलो नाही, म्हणजे मी शिकलो आणि मला जर कळसुली सोडावी लागली तर मी शिकायचं कशाला? म्हणजे मला दळवी साहेब असं वाटतं मी शिकेन याच्यासाठी मला कळसुलीत थांबता आलं पाहिजे, मला नाही शहरात जायचंय. कोविडमध्ये लाख सव्वा लाख लोक कोकणामध्ये आली होती. आम्हाला असं वाटलं हे कोकणात थांबतील. कोकण कन्या सुरू झाली, त्याच्या दुसऱ्या दिवशी सगळे गेले, कोण थांबले नाही. एक थांबला चिंचवलीमध्ये, दोन कोटीचा प्रकल्प टाकलाय, लेअरचाच फार्म आहे, दहा हजार पक्षी आहेत त्याचे, त्याचं नाव आहे चिंचळकर, मी जाऊन आलोय त्याच्याकडे. दहा हजार पक्षाचा फार्म आहे, रोज दहा हजार अंडी त्याच्याकडे आहेत, ॲटोमॅटिक फीडमिल आहे, त्याने केलंय चिंचवलीमध्ये, नदी किनारचं गाव आहे. म्हणून मला असं वाटतं की असे मुलं तयार कधी होतील तर आठवी नववी त्याला ते समजलं पाहिजे, अरे माका ह्या येता, माका ह्या येता. म्हणजे मला आठवतंय जेव्हा टंगस्टनचा दिवा असायचा तेव्हा तो दिवा गेल्यानंतर साधारण हुशार पोराचं काम काय असायचं, ज्याच्याकडे पैसे असायचे तो दुसरा दिवा घेऊन यायचा. जो साधारण हुशार असायचा तो सांगायचा जरा माझ्याकडे तो बल्ब दिसतो, जरा लागता काय बघूया. बरोबर आहे, एडिसन ग्रेट आहे मान्य, पण माझ्या गावातला हा एडिसन आहे ना तो अधिक मला महत्वाचा वाटतो. त्याने दहा रुपये वाचवले आणि त्याने तो बल्ब ना जोडायचा आणि तेव्हा त्याचं काय कौतुक असायचं. पण कधीतरी एकदा मुलाला हे सांगितलं पाहिजे, मी कॉपरची वायर कधी वापरतो, मी ॲल्युमिनियमची वायर कधी वापरतो, मी टंगस्टन कधी वापरतो, आणि लोड आल्यानंतर वायर तापते म्हणजे नक्की काय होतं, तेव्हा व्होल्टेज किती असतं, तेव्हा अँपियर किती असतं, हे तुम्ही सांगायला जेव्हा सुरुवात कराल ना तेव्हा मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो, तुम्हाला जी पोरं निरुपयोगी वाटतायत ना तुमच्या लक्षात येईल तीच उपयोगी आहेत, कारण त्यांना ना हे मुद्दे समजतात. मला असं वाटतं त्यांच्यासाठी I B T आहे, केवळ त्यांच्यासाठी I B T नाहीये. तर ह्या सगळ्यात ना एखाद्या मुलाला असं वाटू शकतं मी मेकॅनिकल इंजिनियर होणार, मी ना फूड सायन्समध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन करणार, मी ना ॲग्रिकल्चरमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन करणार, मी ना माझ्या गावातली जांभळ जी सगळ्यात चांगली लागते तिचं ग्राफ्टिंग करायला शिकणार, कारण ती जांभळ आता खूप जुनी झाली आहे, त्याच्या बी पासून पुनरुत्पादन होणार आहे, तर मला सेम जेनेटिक कॉम्पोजिशन मिळणार नाहीये, पण मी जर ग्राफ्ट जर केलं तर मला जेनेटिक कॉम्पोजिशन सेम मिळणार आहे. मला असं वाटतं ह्या सगळ्या चर्चा आठवी नववी दहावीच्या मुलांसमोर तुम्ही जेव्हा कराल त्या सूत्रसंचालक मी तुम्हाला खात्री देतो पटसंख्या वाढेल आणि ज्यांनी पोद्दारमध्ये ऍडमिशन घेतली ते पोद्दार सोडून इथे येतील. तुम्ही करा, बॉन्ड पेपरवर लिहून देतो. कारण आम्ही ना आमच्या कॉलेजमध्ये बघितलंय, आमच्या कॉलेजमध्ये आरपीडीला आम्ही होतो, आम्ही सगळे मराठी माध्यमवाले. जेव्हा इंग्रजी सुरू झालं तेव्हा हातापायाला घाम यायचा. म्हणजे अर्जुनाचं काय झालं असेल ना युद्धामध्ये ते तेव्हा समजायचं. समोर इंग्रजी सुरू झालं की काय मातीचं काय समजायचं नाही. आणि आमच्याबरोबर मिलाग्रीची मुलं असायची, कळसुलकरची इंग्रजी माध्यमाची पोरं असायची आणि ते आमच्याकडे ना चेष्टेन बघून हसायची. युनिट टेस्ट जेव्हा पहिली झाली तेव्हा ऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवणारी मराठी माध्यमाचीच मुलं होती. कारण आम्हाला ज्ञान समजून घ्यायचं आहे, आम्हाला भाषा नाही समजून घ्यायची. आपली गडबड ती झाली आहे. आम्हाला सगळ्यांना असं वाटतंय की इंग्रजी भाषेत शिकवलं की चांगलं. भाषा महत्वाची नसते, महत्वाचा असतो मला विषय समजला का. आणि मला विषय जर समजायचा असेल तर मला मातृभाषेतनंच शिक्षण दिलं पाहिजे. याचा अर्थ इंग्रजीशी वाकडा आहे अशातला काही भाग नाही. मला इंग्रजी उत्तम बोलता येतं, मी विदेशात जाऊन आल्यामुळे इंग्रजी तर बोलावंच लागतं, अडचण काहीच नाही. पण मला असं वाटतं मालवणीत जे समजतं ना ते इंग्रजीत नाही समजत. म्हणजे मालवणीची एक शिवी घातल्यानंतर जो भाव प्रगट होतो ना, म्हणजे मी घालून नाही दाखवत, नाहीतर पुन्हा तुम्ही मला बोलवणार नाही. पण मी गावात फिरत असताना लोक एक माकार घालतात आणि तो ना अख्ख्या जीवनाचं तत्वज्ञान सांगतो की माय जाय तुका काय सांगतोय, तू माका सांगतलस, तुझे पावसाळे किती, माझे पावसाळे किती. मला असं वाटतं ही चर्चा. आणि दळवी साहेब मी तुम्हाला विनंती करू, माझं भगीरथचं एक प्रिन्सिपल आहे. मी संध्याकाळी आमच्या भावजीच्या चहाच्या टपरीवर चहा पिल्याशिवाय भगीरथचं ऑफिस बंद करून घरी जात नाही. माझ्याबद्दल लोक काय म्हणतायत, भगीरथबद्दल काय म्हणतायत ते त्या चहाच्या टपरीवरच समजतं. म्हणजे खासदार येणार की नाही हे पण चहाच्या टपरीवर समजतं, मटका कुठचा लागलाय ते चहाच्या टपरीवर समजतं, आणि भगीरथने नवीन गाडी घेतल्यानंतर नंबर काय हे विचारणारे त्याच टपरीवर असतात. आणि मी तुम्हाला सांगू, हा लोक खरे I B T न शिकवल्यामुळे चहाच्या टपरीवर आले असं माझं म्हणणं आहे. म्हणजे त्यांचं चहाच्या टपरीवरच्या येण्याला कारणीभूत तुम्ही आणि मी आहोत, कारण त्याला जे शिकवलं पाहिजे होतं ते आम्ही त्याला शिकवलं नाही. त्याला आम्ही एकसामायिक समीकरण शिकवलं, त्याला आम्ही न्यूटनचा लॉ शिकवला, त्याला आम्ही हायपरबोला शिकवला, पॅराबोला शिकवला, राज्यांच्या राजधानी शिकवल्या. तो विचारत होता डॉक्टर म्हस दूध देणार नाही, त्याचं कारण काय? म्हस तिसऱ्यांदा माजार इली तरी पण परातता, त्याचं कारण काय?
मला असं वाटतं ह्या प्रश्नांची उत्तरं विज्ञानामध्ये आहेत आणि ती विज्ञानातनंच दिली पाहिजेत असं मला वाटतं. मी शेवटची एक गोष्ट सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. काल मला जो आलाय तो खूपच चांगला छोटाच व्हिडिओ, चौदा सेकंदाचा व्हिडिओ मी तुम्हाला तो पाठवलाय. न्यूयॉर्कचा स्वातंत्र्य देवतेचा पुतळा आहे आणि त्याच्या मागून ती अमूलची मुलगी येते आणि ती चिअर्स म्हणते दुधाचा ग्लास हातात घेऊन, आणि स्वातंत्र्य देवतेचा पुतळा खाली वाकून तिला चिअर्स करतोय. मला असं वाटतं चौदा सेकंदामध्ये डॉक्टर कुरियनने जे पन्नास साठ वर्षापूर्वी स्वप्न बघितलं होतं, आम्ही अमूल नावाचा ब्रँड सेट करू आणि मुंबईसारखं जवळचं मार्केट असताना अमूल गुजरातवरनं दूध येतं, त्याचे गुजरातच्या पटेल आणि शहाची मापं न काढता सावता आणि परबाने प्रोड्युसर कंपनी करायची गरज आहे. ते तुम्ही करणार का हा खरा प्रश्न आहे. नाहीतर मी तुम्हाला सांगितलंय पुढच्या काळात प्रोड्युसर कंपन्या पण शहा आणि पटेल करतील. तुम्ही आणि मी करणार का प्रोड्युसर कंपनी? मी विकणार का माझ्या शेतमाल? मी विकणार का माझं ऑनलाईन? मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि आय बी टीतून ना ते शक्य आहे. म्हणजे फणस पिकून जात आहे, तळलेले गरे आम्हाला बाजारात विकत मिळत नाहीयेत, पण तुम्ही आय बी टी मध्ये एकदा गरे कसे तळतात ते जर सांगितलं तर साडेपाचशे रुपये किलो दर आहे, गळ्याचा दर आहे साडेपाचशे रुपये किलो. आमचे लोक केरळला गेले होते, नारायण राणेंनी त्यांना अभ्यास दौऱ्यासाठी नेलं होतं. कोणाला नेलं होतं मला माहीत नाही. मी दादांना एकदा विचारलं होतं जे ज्यांका नेलं त्यांनी काय केलं, ते म्हणाले फिरा गेले का, ते काही करू नाही, ते गेले आणि आले. आणि तिथे गेल्यानंतर त्यांच्या काही कार्यकर्त्यांना गमतीनं असं म्हणाले होते की हतीजी शेड असा की नाही, शेड आणि मधली माव ती आम्ही म्हशीक घालतो आणि केरळवाले त्याची जेली बनवतात, केरळवाले त्याचा हाय प्रोटीन डाएट बनवतात, केरळवाले व्हेज नॉनव्हेजसाठी पर्याय म्हणून फणसासारखा आणखीन कुठचा उपाय नाहीये. पण मला असं वाटतं सर, I B T मध्ये अशा जर गोष्टी आम्ही जर मुलाला शिकवायला जर सुरुवात केली, आठळीपासून नानकटाई कशी बनवतात आपण I B T ते शिकवू शकतो. मला असं वाटतं हे जेव्हा शिकवायला सुरुवात होईल तेव्हा प्रत्येक घर हे रिसर्च लॅब होईल असं मला वाटतं आणि तुम्ही ते करावं. मी कळसुली पहिल्यांदा आलेलो नाही, शेवटचं बोलणं संपवतो, बोलणं संपवतो. मी वायबींचा जेव्हा सत्कार होता तेव्हा आलो होतो आणि मी स्वतःच हेलिकॉप्टर असलेले डॉक्टर खूप बघितले होते, कणकवलीतही आहेत, आजूबाजूच्याही गावात आहेत. कोविशिल्डचं लस घेण्यासाठी विदेशात देणारे आपल्या देशामध्ये डॉक्टर आहेत, पाच पाच कोटीच्या गाड्या असणारे डॉक्टर मला माहीत आहेत. पण मी वायबीना आयुष्यात कधी विसरणार नाही. वायबीना जीवनगौरव पुरस्कार दिला होता जिल्हा बँकेने, म्हणून मी सतीश सतीश सावंत त्या चेअरमन होते, काका तुम्ही होता. आणि तेव्हा वायबीने एक गोष्ट सांगितली होती, ते म्हणाले होते की एक बाई मला अनेक वर्ष चप्पल आणून देते आणि मला शेवटपर्यंत समजलं नाही माझ्या दारात ही चप्पल कोणी ठेवलेलं. एका विशिष्ट तारीखला ती चर्मकार समाजाची महिला चप्पल स्वतः करायची आणि आणून ठेवायची. आणि एकदा काहीतरी तिला वायबीने बघितलं, तेव्हा वायबीने विचारलं हे काय करतेस तू? तेवढ्या डॉक्टरनं तुमका समजायचं नाही म्हणाले, माझ्या डिलिव्हरीच्या वेळी अडलेलं आहे तेव्हा येणारा डॉक्टर फक्त तूच होतस, एका मरणातून वाचवलंस. त्याच्यामुळे माझा काम ह्या, जोपर्यंत जीवात जीव असा तोपर्यंत त्या तारखेक एक चप्पल तुका हाडून दितलंय. मला असं वाटतं ही पादत्रणं नसतात, ह्या पादुका असतात, ही बाटा कंपनी तयार नाही करत, हे संस्कार कमी पडतात. आणि मला असं वाटतं शाळेमध्ये सगळं तंत्र मंत्र शिकवत असताना ह्या शाळेतला मुलगा इमान इतबारी माणुसकीचं जगेल ना, त्याच्यासाठी प्रयत्न करायची गरज आहे असं मला वाटतं. दळवी साहेब, मला प्रामाणिकपणे असं वाटतं भविष्यामध्ये जसं आम्ही डॉक्टर लोक सांगतो व्हिटॅमिन डी कमी पडलं, कॅल्शियम कमी पडलं, शुगर वाढले, कोलेस्ट्रॉल वाढलंय, पुढच्या पंधरा वीस वर्षामध्ये डॉक्टर लोक असं म्हणतील बाकी सगळे डॉक्टर ठीक आहे, संस्कार फक्त कमी पडले आणि ते कसे देता येतील त्याच्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न करा. मी तुम्हाला एक माझ्याकडनं ऑफर देऊन ठेवतो, म्हणजे व्हॅलिडिटी दोन दिवसाची आहे. आम्ही सगळ्या शाळांना इंटरॅक्टिव्ह डिजिटल बोर्ड देतो आणि मी तुम्हाला असं प्रपोजल देईन, एक लाख पंचवीस हजार रुपये इंटरॅक्टिव्ह डिजिटल बोर्डची किंमत आहे, आम्ही पन्नास हजार देतो, उरलेले पैसे तुम्ही जर देत असाल आणि दोन दिवसात तुम्ही जर मला कळवलं की डॉक्टर आम्ही उरलेले पैसे देतो, तर पन्नास हजार द्यायची जबाबदारी भगीरथ प्रतिष्ठानची, शंभर टक्के. एक शेवट बस बस दिले तर आमचे दिले, बरोबर आहे.
दिले सर, दिले.
मला ना कधी कधी हे ना आवळा देऊन कोवळा काढल्यासारखं वाटतं, बरोबर आहे. ह्यांनी जेव्हा मला सांगितलं ना पेट्रोल खर्च देतो, तेव्हा मी म्हटलं माझा फासा चुकला, बरोबर आहे. मला साधारण अंदाज साधारण आतापर्यंतच्या मुख्याध्यापकांचा असा ते येऊ नको म्हणून सांगतात. आमची कल्पना अशी, आम्हाला जर एकदा नवरी मुलगी पसंत पडली तर आम्ही सुनबाई करून घेतो, पण जोपर्यंत गळ्यात हार घालत नाही तोपर्यंत आम्ही तिच्याकडे जेवत पण नाही. आपल्याकडे ना कोकणात ही पद्धत आहे, म्हणजे हा लग्न झाल्याशिवाय जेवायचं नाही. त्याच्यामुळे मगरे सर आजचा पेट्रोल खर्च द्यायचाच आहे, ते पन्नास हजारात नाही, हे लक्षात ठेवा. नाहीतर काय प्रॉब्लेम आहे ते लोक असं म्हणतात तुझ्याकडे एवढे पैसे असतात तर आमका पन्नास देईल, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला देऊ. मला दोन दिवसात तुमचा एकदा जर होकार आला तुमच्या संस्थेच्या लेटर पॅडवर की उरलेले पंच्याहत्तर हजार रुपये तुमची संस्था देईल, व्ह्यू सोनिक कंपनीचा इंटरॅक्टिव्ह डिजिटल बोर्ड असेल, प्रणय तेलीच्या अकाउंटला तुम्ही परस्पर जमा करा, आम्ही प्रणय तेलीला पन्नास हजार रुपये देऊ. मला असं वाटतं की हे जर तुमचं तत्वता जर हो जर असेल तर आज इथे आल्यानंतर काय करायचं, माझ्या डोक्यात असं होतं की ही घोषणा करावी. मी काय ह्या शाळेचा विद्यार्थी नाही, पण मला असं वाटतं शाळा हे ना सार्वजनिक विद्यापीठ आहे. म्हणजे मी शाळे ह्या शाळेत असलो काय, मी ह्या शाळेत नसलो काय, काहीच फरक पडणार नाहीये. एकदा कुणीतरी मुंबईच्या एका माणसाला विचारलं, तर तू आत्तापर्यंत बघितलेलं सगळ्यात चांगलं काय? ती गोष्ट सांगतो आणि बोलणं संपवतो, कारण मी विज्ञाननिष्ठ आहे. मी कधी गावाच्या देवळात चुकूनही जात नाही, गेलो तर नमस्कारही करत नाही. त्याची कारणं दोन, एकतर देवाने चांगला जन्म दिलाय, अजून काय जाऊन मागायचं, आणि मागण्यासाठी एवढ्या लांबच्या लांब रांगा आहेत, त्याच्यात मी आणखीन एकाची गर्दी कशाला करू. त्याच्या पंचवीस वर्षापूर्वी भावयाच्या देवळात जाऊन सांगितलंय, आयुष्यभर समाजासाठी काम करेन, शेवटच्या श्वासापर्यंत. लोक काय बोलतील, कसं बोलतील त्याची अजिबात चिंता करू नका. आम्हाला स्टेट बँकेने बोलेरो गाडी दिली होती, दहा लाखाची गाडी. त्या नायर मॅडम आमच्याकडे आल्या होत्या, त्या वर्ल्ड बँकेच्या आता चीफ फायनान्शियल ऑफिसर आहेत, आणि त्यांनी गाडी बिडी दिली. कौतुकाची गोष्ट ना, नऊ दहा लाखाची गाडी येऊन कोणतरी स्टेट बँकेतनं आपल्याला देतं. त्या प्रमुख आल्या होत्या, त्यानंतर जागतिक बँकेत गेल्या, पुन्हा शिवाघाडी संध्याकाळी माझ्याकडे आला. तेव्हा त्यांना विचारलं, डॉक्टर गाडी दिली की नुसते पेट्रोलचे पैसे दिलेत? मला असं वाटतं की जे मॅनेजमेंटमधले लोक आहेत त्याच्यात एक शब्द वापरला जातो, तुमचा सस्टेनेबिलिटी प्लॅन काय? तुम्ही जेव्हा चार पाच कोटी रुपये खर्च करून इमारत जेव्हा बांधणार तेव्हा तुमचा सस्टेनेबिलिटी प्लॅन काय? दर पाच वर्षाने रंगरंगोटी करावी लागणार आहे, दर पाच वर्षाने काही गोष्टी कराव्या लागणार आहेत, त्याच्यासाठी काही निधी शंभर टक्के शिल्लक ठेवा. मी तुम्हाला मगाशी सांगत होतो ती गोष्ट सांगतो आणि माझं बोलणं संपवतो. त्या पत्रकाराला विचारलं होतं, तू आतापर्यंत बघितलेलं सगळ्यात चांगली गोष्ट काय? तेव्हा तो म्हणाला, नील आर्मस्ट्रॉंग मुंबईत आला होता चंद्रावर पाऊल ठेवल्यानंतर, आणि माझ्या सुदैवाने माझ्या बाजूलाच तो बसला होता. मी बाकी काहीच बघितलं नव्हतं. मी पूर्ण कार्यक्रमामध्ये त्या नील आर्मस्ट्रॉंगची पावलं बघत होतो, कारण जी पावलं चंद्रावर गेली ती पावलं माझ्यासाठी सगळ्यात श्रेष्ठ आहेत. मला असं वाटतं अशी विज्ञाननिष्ठ पावलं कळसुलीमध्ये ज्या दिवशी तयार होतील त्या दिवशी आज आपण सरस्वतीचा गोंधळ घातलाय असं मला वाटेल. मी येताना दोन बोर्ड वाचले आहेत, माझ्या दोन्ही बोर्डाचे फोटो माझ्याकडे आहेत. एक आहे त्रैवार्षिक गोंधळाचा फोटो, आणि आज आपण एका गोंधळासाठी जमलो होतो आणि त्या गोंधळासाठी देवधरला बोलवलं आणि दळवीने ऐकून घेतलं. ह्याच्यासारखं आणखीन सुवर्ण संयोग तो काय. मी तुमचा सगळ्यांचा विशेष आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. खरंच खूप प्रेरणा देणारं असं भाषण सरांनी केलं आणि वेगवेगळे विषय मांडले. खरंच या भविष्य.